आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News.
वसंत देशमुख मेमोरियल स्कूलला माझी शाळा सुरक्षित शाळा सन्मान. पंचवीस वर्षाच्या यशस्वी शैक्षणिक वाटचालीत आणखीन एक मानाचा तुरा. Gavchi Khabar Newsने घेतलेल्या वृत्तांतानुसार वसंत देशमुख मेमोरियल स्कूल यावर्षी आपल्या शैक्षणिक क्षेत्रातील पंचवीस वर्षांची यशस्वी वाटचाल पूर्ण करत आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षणाबरोबरच विद्यार्थी सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देणाऱ्या या शाळेने समाज प्रबोधन आणि सुरक्षतेसाठी घेतलेल्या पुढाकाराचे कौतुक महाराष्ट्र राज्याच्या बालविकास मंत्री माननीय आमदार आदिती तटकरे यांच्या हस्ते सन्मान करून करण्यात आल्याने पंचवीस वर्षाच्या यशस्वी शैक्षणिक वाटचालीत आणखीन एक मानाचा तुरा रोवल्याने सर्वत्र कौतुक होत आहे. रायगड पोलीस आयोजित रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत बालगंधर्व रंगभवन रिलायन्स फाउंडेशन नागोठणे येथे सुरक्षित शाळा शाळा व स्टुडंट ऑफ रोड सेफ्टी सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमासाठी रायगड जिल्ह्यातील पाचशे शाळांचे सर्वेक्षण करण्यात आले होते. यापैकी अठ्ठावीस शाळांनी शासनाच्या सुरक्षित सुरक्षा मानांकनात नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण प्राप्त केले. या शाळांमधून वसंत देशमुख memorial school and junior college of science and commerce Khopoli या शाळेची माझी शाळा सुरक्षित शाळा म्हणून निवड करण्यात आली. महाराष्ट्र राज्याच्या बालविकास मंत्री नामदार आदिती तटकरे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र संजय दराडे, जिल्हाधिकारी रायगड किशन जावळे तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी रायगड भरत बास्टेवाड आदी मान्यवर या सोहळ्याला उपस्थित होते. वसंत देशमुख मेमोरियल स्कूल यावर्षी आपल्या शैक्षणिक क्षेत्रातील पंचवीस वर्षांची यशस्वी वाटचाल पूर्ण करत आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षणाबरोबरच विद्यार्थी सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देणाऱ्या या शाळेने समाज प्रबोधन आणि सुरक्षतेसाठी घेतलेल्या पुढाकाराचे कौतुक करण्यात आल्याने संस्थापक उल्हासराव देशमुख यांनी संस्थेचे सर्व पदाधिकारी, शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालकवर्गाचे मनपूर्वक अभिनंदन मंत्री आदिती तटकरे यांनी केले आहे.